तांदूळ नितळून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे सगळे आपल्याला आणि हे तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचे. पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा. आता हे दही घालते त्याच्यामध्ये. ज्या वाटीने तांदूळ घेतले ना त्याच वाटीने दही घ्यायचं आहे. तर एक वाटी तांदूळ आहेत तर अर्धी वाटी दही. हे सगळं मिक्सरला फिरवून घेते, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे. पाव वाटी रवा घालून घेते आणि आता परत मिक्सरला फिरवून एकजीव करून घेते. हे बॅटर आपल्याला एकजीव व्हायला पाहिजे, एकदम स्मूथ व्हायला पाहिजे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. हे बघा, एकदम स्मूथ झालेलं आहे. मी इकडे कॅमेऱ्यात बघते आणि दाखवते तुम्हाला, त्यामुळे जरा व्यवस्थित नीट दाखवलं जात नाहीये. आता हे बारीक केलेलं मिश्रण आहे ना, हे बॅटर आपल्याला ह्या बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतल्यानंतर हे बॅटर छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं हलकं करायचं आहे, एकदम गोल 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 असं चमच्याने फिरवायचं आहे आपल्याला आणि हलकं करायचं आहे. जसं आपण इडलीचं वगैरे पीठ किंवा डोस्याचं पीठ हलकं करतो ना फिरवून, त्या पद्धतीने हलकं करून घ्यायचं आहे. एकदम छान आपला dhokla होणार आहे. तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी हलकं फुलकं जेवण असं म्हणून हा dhokla तुम्ही अगदी काय म्हणतात ते हेल्दी जेवण आपलं संध्याकाळचं होऊन जाईल जर संध्याकाळच्या जेवणासाठी केलं तर. बघा कशी धार पडते. तयार केलेलं हे बॅटर किंवा हे मिश्रण आता 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि रवा घातलेला आहे त्यामुळे रवा जरा त्याच्यामध्ये भिजला जाईल, त्यामुळे छान फुलला आपला dhokla चांगला स्पंची होणार आहे, चांगला फुलेल आपला dhokla. त्यामुळे 20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी ह्या मिरच्या बारीक करून घेते आणि आलं किसून घेते. मी आलं किसून घेतलेलं आहे, मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आणखीन बारीक पाहिजे असेल तर तुम्ही आणखीन बारीक बारीक चिरू शकता. आता रवा पण छान फुललेला आहे ह्या बॅटरमध्ये, तर खूप छान एकदम आपल्याला जसं पाहिजे तसं अगदी मस्त घट्ट पण नाही जास्त आणि पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे फोडणीसाठी आणि इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. Dhokla जेव्हा आपण स्टीम द्यायला करतो त्या आधीच पाणी गरम करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे, फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मी गॅस बंद केलाय, कारण माझं तेल खूप तापलेलं होतं. आणि याच्यामध्ये मिरच्या वगैरे घालून घ्यायचं आहे.
सगळ्या मिरच्या घालून घ्यायच्या, आल्याचा पीस पण घालायचा आहे. थोडंसं मी हिंग पण घालणार आहे, थोडंसं हिंग घालते. आता ही फोडणी आता मी या बॅटरवर ओतते. आणि ब्लॅक कलरचं दिसतंय ते मोहरी आहे, त्यामुळे मी काढलं नाही बाजूला. सगळं मिश्रण घालून घेतलेलं आहे. मिश्रण नाही, ही फोडणी घालून घेतली. तर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फोडणी घातलेलं आहे ते सगळं सगळं. आता थोडं आपल्याला ना इनो घालायचं आहे, एक इनोचं पॅकेटच घालायचं आहे. एकदम छान हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून एकदम हलकं पीठ झालं पाहिजे. एकदम स्पंजी आपला होणार आहे dhokla. तर तुम्ही करून बघा या पद्धतीने आणि मला सांगा पण. मी तर हा dhokla पहिल्यांदाच करते. मला dhokla एवढा आवडत नाही, पण घरातल्यांना आवडतो. पण म्हटलं बघूया. हा मला मम्मीने सांगितले हा कसा करायचा dhokla ते. आता इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल लावलेल्या ताटामध्ये सगळं ओतून घ्यायचं आहे मिश्रण. हे बघा अशा पद्धतीने. आता हे ताट आपल्याला ह्याच्यामध्ये स्टीमरमध्ये ठेवायचं आहे. अलगद ठेवून घेते कारण का पाणी खूप गरम झालेलं आहे त्यामुळं. 20 मिनिटानंतर dhokla आपला तयार झालेला आहे. 20 मिनिटं स्टीम केल्यानंतर मी काढला आणि रूम टेम्परेचरला ठेवलेला होता. एकदम थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. बघा अजिबात चिटकत नाही, त्यामुळं एकदम परफेक्ट झालेला आहे. आता इकडे फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं मोहरी, मिरच्या आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून मी फोडणी देणार आहे. चला तर मग दाखवते फोडणी घातलेली. तेल गरम झालेलं आहे, थोडी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. गॅस बंद करते मी आणि नंतर मग मी मिरच्या घालते, कारण तापलं आहे तेल खूप. कढीपत्ता घातला. आता ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावर ओतायचे. हिरव्या आणि लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे ना कलर छान दिसतो. आता फोडणी घालून झालेली आहे. आता त्याच्यात मी स्लाइस करून घेते आणि दाखवते तुम्हाला.
तुम्ही बघू शकता, हे बघा, स्लाइस छान झालेले आहेत. dhokla आपला छान झालेला आहे आणि टेस्टी पण आहे असं मला तर वासावरूनच कळतंय. हे बघा किती छान स्लाइस निघालेली आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने dhokla झाला, एकदम मऊसूद आहे. तर तुम्हाला मी ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. आणि कलर एवढा सुंदर आहे ना, व्हाईट कलर आणि हे वरती मिरच्या रेड कलर आणि कोथिंबीर कढीपत्ता खूप छान दिसतंय. आता मी तुम्हाला डेकोरेशन करून दाखवते. हे बघा किती छान dhokla तयार झालेला आहे आणि खूप टेस्टी आहे. बघितल्यावरच असं वाटतं खाण्याची इच्छा होते. तर तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. आणि माझा थोडा प्रॉब्लेम पण झाला होता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला तर मग मला सांगा कमेंट्समध्ये आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर मग बाय, टेक केअर. टोमॅटोच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत आणि टोमॅटोच्या सॉससोबत तुम्ही हे dhokla खाऊ शकता. खूप छान आहे बघा, सगळीकडून मी तुम्हाला दाखवते बघा किती जाळीदार आणि स्पंजी झालेला आहे. बघा जाळी दिसतेच.